राम कृष्ण हरी. उसळणारा भोगवाद आणि फोफावणारा चंगळवाद आता कोण अडवू शकेल? संतांची शिकवणच आता समाज घडवू शकेल. स्वार्थाची बरबट, ढोंगांचा स्तोम आणि विषमतेची दरी मिटवून संस्कारांचा कळस इथे सांगा कोण चढवू शकेल? संतांची शिकवणच आता समाज घडवू शकेल. मानवतेचा नाश थांबवून विवेकासाठी बुद्धी सांगा कोण लढवू शकेल? संतांची शिकवणच आता समाज घडवू शकेल. संतांची शिकवणच आता समाज घडवू शकेल. नमस्कार. वक्तृत्वाच्या या वागयज्ञात सहभागी असणाऱ्या व वैखरीच्या वाटेवर असणाऱ्या सर्वच शब्दरसिकांना मी कुमारी हर्षदा निकिता विनायक साळोखे मनपूर्वक नमस्कार करते आणि विषय मांडते संत साहित्याची सामाजिक फलश्रुती. आम्हा घरी धड शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शास्त्रे यज्ञ करू. शब्दची आमुच्या जीवांचे जीवन, शब्दची वाटू जनधन लोका. तुका म्हणे शब्दची पहा हे देव, शब्दाची गौरव पूजा करू. रसिक हो, सर्वात पहिला प्रश्न पडतो की संतांनी आम्हाला नेमकं काय दिलं? आणि क्षणार्धात अंतर्मनातून उत्तर येतं की संतांच्या साहित्यानेच मराठी सारस्वताचा पायाच भक्कम केला. त्यांना मराठीला प्रतिष्ठा दिली, तिला सामर्थ्य दिले, तिला सौंदर्य दिले आणि खऱ्या अर्थाने मराठीला श्रीमंत केले. जे जे भेटे वृत तेथे मानी जात भगवंत असं म्हणत माणसा माणसातील देव जागा केला. ज्ञानदीप लावू जगी या न्यायाने दुरितांचे तिमिर दूर केले. अठरा पगड जातींना, नानाविध धर्मांना भक्तीचा अधिकार दिला. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आध्यात्मिक समानतेची नांदी घुमवली. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आध्यात्मिक समानतेची नांदी घुमवली. पुस्तकामध्ये बंद झालेल्या ज्ञानाला देसिकार लेण्यापासून ते झोपडी झोपडी पर्यंत पोहोचवले. अहो, रूढींच्या बंधनात पिचणाऱ्या स्त्री जीवनाला भक्तीची संजीवनी दिली. भक्ती, नीती, शांती, सहिष्णुता आणि मानवतेचं शिंपण अवघ्या मनामनांवरती केलं. रसिक हो, संतांच्या या सामाजिक फलश्रुतीचा विचार जर आम्हाला करायचा असेल तर आजच्या काळाच्या परिप्रेक्षकातून आम्हाला पाहून चालणार नाही. तो काळ आठवावा लागेल, कारण मुळातच तो काळ होता धर्मावर आलेल्या ग्लानीचा. वैदिक परंपरा निष्प्रभ झालेली होती, कर्मकांडांना ऊत आला होता, मूल्यांना जाण नव्हती, मूर्तीपूजेला उदाण आलं होतं, जातीभेदाचे प्रस्थ होते आणि अशातच उगम झाला तो संत साहित्याचा.
संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, अभंग, आरत्या, दिराण्या, गवळणी यासारखी कितीतरी ज्ञानरत्ने या समाजाला गवसली. लोक हो, जेव्हा लोक फक्त स्वतः आणि स्वतःच्या पायापुरता विचार करत होते तेव्हा विश्व कल्याणाचं पसायदान मागितलं ते ज्ञानेश्वर माऊलींनी आणि अवघी मराठी धन्य केली. अतिश्लोक्य भागवत, एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ रामायण करत एकनाथ म्हणजे भारुडांचे प्रवर्तकच. नवरा नको ग बाई, विंचू चावला, रोडगा वाहीन तुला यासारख्या कितीतरी विनोदी लेखातून उपदेशाचं बाळकडू पाजलं. म्हणी ती देव माझे मोठे मोठे, पूजिताती दगड गोठे असं म्हणत कर्मकांडांचा प्रहार केला. अहो, संत नामदेवांनी तर अडीच हजार अभंगातून आणि संतांच्या चरित्रातून मराठी भाषेची पताका हिंदी भाषेत सुद्धा घट्ट रोवली आणि अभंगाची देणगी या समाजाला दिली. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथा म्हणजे तर भगवत धर्मातील मंदिरावरील झळाळता कळसच जणू म्हणावा लागेल. पाया झाला नारू तेथे न बांधा कापुरू, तेथे बिब्ब्याचे काम अधम असते अधम असं म्हणत पाखंडाचे खंडन करण्याचा महामंत्र सुद्धा दिला. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असं म्हणणारे संत सावतामाळी. चोखा म्हणे हरी कर्म माझे असं म्हणणारे संत चोखा मेळा. चोखा म्हणे हरी कर्म माझे असं म्हणणारे संत चोखा मेळा. देवा तुझा मी सोनार असं म्हणणारे नरहरी सोनार. आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक असं म्हणणारे संत सेना न्हावी. या सर्व संत मेळाने कर्मात ईश्वर पाहण्याचा एक अनमोल संदेश आम्हा सर्वांना दिला. अहो, वयाने लहान पण ज्ञानाने महान असणारी, ताटीचे अभंग लिहिणारी मुक्ताई, डोईवरचा पदर आता खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी असं सांगणाऱ्या संत जनाबाई, बहु उभा गला संसाराचा तोडा, पाजायाचा माय बापा म्हणून कळवळणाऱ्या संत कान्होपात्रा, तुकोबांच्या शिष्या बहिणाबाई, रामदासांच्या शिष्या वेणाबाई यांनी सुद्धा स्त्री मुक्तीचं दार ठोठावलं. रसिक हो, विचार करा ना, संपूर्ण मराठी साहित्यातून संत साहित्यच वजा केलं तर? अहो, शिखरांशिवाय पर्वत, लाटांशिवाय सागर, आत्म्याशिवाय शरीर, अगदी त्याचप्रमाणे संत साहित्याशिवाय साहित्य असंच म्हणावं लागेल. या महाराष्ट्राची सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि वैचारिक क्रांती घडवली हीच आहे संत साहित्याची सामाजिक फलश्रुती. बैलगाडीच्या काळाच्या बैलगाडीच्या काळात आकारलेलं हे संतांचं साहित्य आज विज्ञान झेपेच्या युगातही जुनं होऊ शकलं नाही. काळावरती मात करत आजही ते प्रत्येकाच्या मनामनामध्ये पुजलं जातं. हीच आहे संत साहित्याची सामाजिक फलश्रुती.
वारीसाठी विठ्ठलाच्या भेटीला धावताना वारकऱ्यांच्या ओठांवरील अभंग आजही आम्हाला चालण्याचे बळ देतात. हीच आहे संत साहित्याची सामाजिक फलश्रुती. गळ्यातील तुळशीची माळ आणि देव्हाऱ्यातील गाथा आजही आम्हाला जगण्याचे बळ देतात. हीच आहे संत साहित्याची सामाजिक फलश्रुती. श्रोते हो, राजवाडे, केतकर यांसारख्या काही समीक्षकांनी जरी या संत साहित्यावर टीका केली असेल तरीही प्राध्यापक गम वा सरदार यांच्या म्हणण्याप्रमाणे आज व्यसन आणि विकारांमध्ये अडकलेल्या या समाजाला संतांचं साहित्यच विवेक देईल, चित्त स्थिर ठेवेल आणि जनकल्याण साधेल. आज वाढलेली भ्रष्टाचाराची कीड, अमानुषतेची दंगल यातून जनाचार जिवंत ठेवण्यासाठी संतांचं साहित्यच विवेक देईल आणि मग प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंदाचे डोही आनंद तरंग उठतील. शेवटी ज्ञानोबा माऊलींच्या शब्दात एवढंच म्हणू इच्छिते, न्यूनते पुरते न्यूनते पुरते अधिकते सरते करुणी घ्यावे तुमते विनवणी असे विनवणी असे विनवणी असे. रामकृष्ण हरी.